नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
गोर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये होणारी अवैध घुसखोरी थांबवावी व विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी. अहमदनगर. गोरसेना व सकल विमुक्त जाती अच्या व विविध मागण्यासंदर्भात 8 डिसेंबर 2013ला राष्ट्रीय गोरसेना अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान विमुक्त जाती अ मधील होत असलेली अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जन आक्रोश महामोर्चाचे संपूर्ण महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने समाज बांधव सहभागी मोर्चा काढण्यात आला होता. या मागणीचे निवेदन बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे हे विधिमंडळात हजर असतानाही निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ दिला नाही व इतर कोणत्याही मंत्र्यांनी सुद्धा वेळ दिला नाही. ही बाब संपूर्ण महाराष्ट्रातील 5 कोटी विमुक्त जाती अप्रवर्गातील लोकांच्या हेतुपूर्वक दखल घेत नसल्याचे निदर्शनास आले आहे. या घटनेचा निषेध म्हणून गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात गोरसेना व सकल विमुक्त जातीच्या वतीने मागणीसाठी अनेक निवेदन व आंदोलने करूनही सरकारने कुठलीही कारवाई केली नसल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील तहसील व जिल्हाधिकारी येथे निदर्शन करून निवेदन देण्यात आले. यावेळी अशोक चव्हाण, विक्रम चव्हाण, दुर्योधन जाधव, प्रकाश चव्हाण, रवींद्र पवार, प्रकाश राठोड, विजय चव्हाण, सुनील चव्हाण, भाऊसाहेब क्षेत्रे, फकीरा क्षेत्रे आदी उपस्थित होते. त्यांच्या मागण्या खालीलप्रमाणे: विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थ्यासह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष तपासणी पथक लागू करण्यात यावे व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात वैधता पडताळणी समितीमध्ये अप्रवर्गातील एका तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमण्यात यावे. तसेच 24 नोव्हेंबर 2017चा महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित झालेला रक्त नातेसंबंधाचा निकष लावून जात वैधता प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा व संपूर्ण महाराष्ट्रात खरे राजपूत जातीचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात या तालुका निहाय जिल्ह्याची यादी शासनामार्फत त्वरित जाहीर करण्यात यावी व राज्य मागास अहवाल लागू करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने विमुक्त भटक्या जातींना लागू केलेली उन्नत व प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे.
सेवालाल. तर आपण आज कलेक्टरांना निवेदन देऊ इच्छितो की जे गुंडगिरी लोक गुंडगिरी पद्धतीने घुसखोरी हिसकावून आपल्याकडून रिझर्व कॅटेगरीमध्ये शिरून ते आपले जे हक्काचं संविधानमधून जे हक्काचे कॅटेगरी ते हिसकून घेण्याचा प्रयत्न चालवला आणि या संविधान बंद करायचा विचार असं केंद्र सरकारमधून सुद्धा चालू आहे. तेव्हा असं होता कामा नये आणि म्हणून हे निवेदन देण्यात यावं आणि कलेक्टरची दखल घेऊन त्याचा योग्य विचार करून त्याचा तो निर्णय द्यावा.
बाकी काय?
विजय अ मध्ये एकूण 14 जाती आहेत. तर 14 जातीपैकी काही नावं आहेत ना गरीब जातीचे आहेत. त्याच्यानंतर 14 जातीमधले समान नावाचा फायदा घेऊन काही समान नावाचे लोक, उच्चवर्गीय लोक आमच्यामध्ये घुसखोरी करतायत. आम्ही गेल्या 5-6 वर्षापासून प्रयत्न करतो आहे की घुसखोरी थांबवावी आणि विशेष म्हणजे आम्ही जे घुसखोर आमच्यामध्ये घुसले त्यांचे पुरावे पण दिलेत, तरी पण सरकार याच्यावर निर्णय घेत नाहीये आणि सरकार हे घोटाळ्यामध्ये गुंतलेले आहेत आणि याच जे सत्य बाजू आहे ते सत्य बाजू ते बाहेर येऊन देत नाहीये आणि सत्य बाजूने ते निर्णय देत नाहीये. तर हे सरकार या पदावर राहण्या लायकीचे नाहीये. हे सरकार जातीपातीचे राज्य करणारे सरकार आहे. तर निश्चितच आम्ही 5 वर्षापासून प्रयत्न करतो, या प्रयत्नावर त्यांनी निश्चितच विचार करावा असं अशी आमच्या गोर सेनेच्या वतीने, जिल्हा अहमदनगरच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने ही मागणी आहे.
जय सेवालाल. आम्ही बंजारा समाजातून येतो. 19 जुलै 2019 पासून आम्ही राजपूत भामटा घुसखोरी थांबवण्यासाठी वारंवार सारखं निवेदन देत आहे साहेबांना. आज 12/7/2024 आजपर्यंत आम्ही जवळपास 10 ते 12 निवेदन दिलेले आहेत साहेबांना. साहेबांनी या निवेदनावरती विचार करून योग्य ती ॲक्शन घ्यावी आणि या सरकारने तर दाखवूनच दिलंय की बंजारा समाजाकडे लक्ष नाही द्यायचं म्हणून आपल्याला, म्हणून या सरकारचा बंजारा समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि साहेबांना ॲक्शन घ्यावी ही बंजारा समाजाच्या वतीनं विनंती करतो.